नमस्कार मित्रांनो, मी जावेद डांगे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो जावेद भाऊ बैलगाडा शर्यत या चॅनलवरती. आणि आज आपण आलेलो आहोत पेडगाव येथे. पेडगावच्या पवित्र भूमीमध्ये आपण इथं आलेलो आहोत. जनतेच्या मनातील होणारं हिंद केसरी मैदान हे उद्या पार पडणार आहे आणि या मैदानासाठी काहीच तास शिल्लक आहेत. आपण पाहत आहात की लाईव्ह लॉट्स देखील पडत आहेत. ओपनचे लाईव्ह लॉट्स पडून झालेले आहेत. आदतचं लाईव्ह लॉट्सचं अजून काम चालू आहे. ह्या मैदानासाठी अजूनही आता गर्दी व्हायला चालू झालेली आहे, पब्लिक यायला चालू झालेलं आहे आणि ह्या मैदानासाठी लांबून देखील नंदी आलेले आहेत. छत्रपती संभाजीनगरवरून नंदी आलेले आहेत, त्याचबरोबर मध्य प्रदेशमधून आलेले आहेत, जालनामधून आलेले आहेत. यायची सुरुवात झालेली आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की कोणते कोणते नंदी या मैदानामध्ये आलेले आहेत. वातावरण देखील चांगलं आहे. पावसाचं वातावरण अजिबात दिसत नाही आहे. फाट्याचं काम झालेलं आहे. पूर्वतयारी या मैदानाची पूर्ण झालेली आहे. लाईव्ह लॉट्स चालू आहेत. तर चला आपण जाणून घेऊया कोणते कोणते नंदी या मैदानामध्ये आलेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलात आपण?
परभणी.
परभणीवरनं.
हा.
काय बैलाचं नाव आहे?
हरण्या.
हरण्या.
हा.
मालकाचं नाव काय?
कालिदास रासवे. कालिदास रासवे.
कालिदास रासवे.
रासवे.
तिकडं कोणाच्या नावानं बोलतो?
तिकडं त्याच्याच नावानं पळतो.
अच्छा. तिकडं किती फेऱ्याचं मैदान होतं?
तीन फेऱ्याच मैदान होतं.
तीन फेऱ्याचं मैदान.
हा.
अजून आतापर्यंत किती गुलाल घेतला हरण्याने?
गुलाल बकळ घेतलेले आहेत.
अच्छा. आज हरण्याचा कोणाबरोबर पायरा असणार आहे?
पंढरपूर एक्सप्रेस सुंदर सोबत.
पंढरपूर एक्सप्रेस सुंदर सोबत.
हा.
तो आलेला आहे इथं बैल की?
नाही, येणार आहे आता सकाळी.
अच्छा. हे पडलेलं आहे, लॉट्स पडलेला आहे.
हा.
कितव्या क्रमांकामध्ये आहे?
69.
69 गटमध्ये पळणार आहे.
हा, आठव्या पट्टी.
आठव्या फाटीमध्ये. अच्छा, चालते.
हा.
आणि तुम्हाला ह्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव कसं आपलं?
मनोज कारभारी हातकरे.
मनोज कारभारे.
कारभारी हात.
कुठून आलात आपण?
परभणी.
परभणीवरनं.
हा.
खूप लांब आलेला आहे.
हो.
साधारण किती किलोमीटर आहे?
400 किलोमीटर आहे.
400 किलोमीटर आहे. बैलाचं नाव सांगा.
बैलाचं नाव बावऱ्या.
बावऱ्या. हा बावऱ्या.
हा, बावऱ्या.
आज बावऱ्याचा कोणावर पायरा असणार आहे?
लक्षासोबत.
लक्षासोबत. कुठला लक्ष तो?
पाथरीच आहे.
पाथरीचा. गाडीवर ड्रायव्हर कोण असणार आहे?
रवी ड्रायव्हर.
रवी ड्रायव्हर. लॉट्स पडलेले आहेत.
पडले.
कितव्या गटामध्ये पळणार आहे?
49 गटामध्ये 14 पट्टीवर.
14 फाटी.
हो.
हरण्याने याच्या आधी किती गुलाल घेतले तिकडं?
4-5 गुलाल होता.
4-5 गुलाल घेतलेले. तिकडं किती मैदानाचं, किती ह्याचं मैदान होतं? तीन फेऱ्याचंच होतं की हेच तिकडं होतं?
हा, तीन फेऱ्याचंच होतं. हा, तीन फेऱ्याचं.
अच्छा, चालतं. हा, तिकडं कोणाच्या नावानं पळतो?
साईबाबा प्रसन्न नालेश्वर कृपा.
पण थोडं अलीकडे या ना.
अजून एक मित्रांनो, एक देखना बैल आपल्यासमोर आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
दंडवते राजेभाऊ.
दंडवते राजभाऊ. कुठून आलात आपण?
हा, बीड जिल्हा.
बीड जिल्ह्यातनं.
हो.
बैलाचं नाव सांगायचं.
बैलाचं नाव आहे ते हे बंट्या.
बंट्या.
हा, बंट्या.
अच्छा. आज बंट्याचा कोणावर पायरा असणार आहे?
सातारा किंग.
सातारा किंग.
हो.
अच्छा, याच्या आधी कधी इकडं?
सातारा किंग सिकंदर 86 86.
सातारा किंग सिकंदर चांगला पायरा आहे मित्रांनो.
हा.
सातारा किंग सिकंदर 86 80 हा बंट्याबरोबर पळताना आपल्याला दिसणार आहे.
हा हा.
गट पडलेले आहेत, कितव्या गटामध्ये आहे?
58व्या, सॉरी, 55व्या गटामध्ये आठव्या नंबरला.
55व्या गटामध्ये आठव्या फाटीवर पळणार आहे.
आठव्या फाटीवर पाहणार.
चांगली गोष्ट आहे. आज गाडी ड्रायव्हर कोण असणार आहे?
ड्रायव्हर त्यांचाच आहे, सातारा किंग.
मैदान ह्या मैदानामध्ये ह्याच्या आधी आलेला की पहिल्यांदा आलेला?
नाही, फर्स्ट टाइम आलो.
फर्स्ट टाइम आला. काय सांगाल मैदानाबद्दल?
मैदानाबद्दल, मैदानाची व्यवस्था एकदम व्यवस्थित आहे.
अच्छा,
आणि दुसरी गोष्ट, नियोजन टाईट आहे इथलं आणि आम्हाला पायऱ्या चांगला भेटल्यामुळे आम्ही मुद्दाम बीडवर नाही इथं आलो.
चालतंय चालते चालते. उद्या होणाऱ्या मैदानासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, अजून एक देखना बैल आपल्यासमोर बसलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगायचं आपलं?
उमेश रमेश निर्वळ, राहणार दैठणा खुर्द, तालुका परतूर, जिल्हा जालना.
अच्छा, जालन्यावरून आले. कधी निघाला जालन्यावर?
जालन्यावरून काल दुपारा निघलो होतो आपलं 2 वाजता.
अच्छा,
संध्याकाळी पोहोचलो आम्ही पहाटे 4 वाजता.
आज सकाळी पहाटे पोहोचलो 4 वाजता.
होय,
किती जण आले तुमच्याबरोबर?
15 जण आहेत पोरं.
टोटल 15 जण आले.
हा,
अच्छा, आज बैलाचं नाव काय म्हटलं?
बलमा आहे.
बलमा. याच्या आधी बलमाने कधी तिकडे गुलाल किती घेतलं?
तिकडं 3 गुलाल झाले 3 फेऱ्यामध्ये.
अच्छा, बलमाबरोबर आज कोणाचा पायरा असणार आहे?
हा. हो, मने आहे इकडं.
तो
परतूर तालुक्यातला देवल्यातला मने आहे.
मन्या, तो आहे का मन्या.
हा, मने.
आज मित्रांनो बलमाबरोबर आपल्याला पळताना मन्या दिसणार आहे.
मने.
ह्या मैदानामध्ये पहिले कधी आलेलं की पहिल्यांदा झालेलं?
नाही नाही, पहिल्यांदाच बार्शीनं आलो होतो आम्ही.
अच्छा, काय सांगाल मैदानाबद्दल? काय सांगाल मैदानाचं नियोजन कसं आहे?
मैदानाचं नियोजन एकदम चांगलं आहे आणि एक हिंद केसरी मैदान आहे. हा, महाराष्ट्रातील नामांकित मैदान आहे ना पेडगावचं मैदान.
बरोबर, हो
त्याच्यामुळे म्हणलं चला एक बार नेऊन बघावं आपलं. हा, काहीतरी.
चालतंय. उद्याच्या होणाऱ्या मैदानासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, बलमाबरोबर जो बैल पळणार आहे तो मन्या आपल्यासमोर आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगायचं आपलं?
विठ्ठल सर्जेराव लाटे.
विठ्ठल सर्जेराव लाटे.
लाटे.
कुठून आलात आपण?
जालना जिल्ह्यात.
जालन्यातनं. तुम्ही कधी निघाला होता?
काल 12 वाजता निघालो.
एकत्रच तुम्ही दोघं जण?
हो हो.
अच्छा, हा जात जरा वेगळी दिसते. कुठल्या जातीचा हा?
हळीची जाती.
कुठली?
हळी हळी.
हळी.
लाल कंधार.
अच्छा, तिकडं किती गुलाल घेतले त्या बैलाने?
गुलाला आपण काय एकदा घेतलेला तिकडे वाकडीला.
अच्छा, काय सांगाल मैदानाबद्दल? मैदान कसं झालं?
मैदान नंबर 1 आहे. आपण पहिली बार मैदानाला आलो.
अच्छा,
आमचा ठराव झाला यायचा बलमावाल्याचा आणि आमचा एका फोनवर. रात्री मग निर्णय केला आम्ही, लगेच पिकअप लावून निघले गेलो.
अच्छा, चालतंय. ह्या मैदानासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हो सांगा.
अजून एक मित्रांनो देखना बैल आपल्यासमोर आला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
काय नाव आपलं?
लालचंद उत्तम राठोड,
राठोड. कुठून आलात आपण?
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरवरून आलात. कधी निघाला तिकडनं?
काल निघालो होतो.
अच्छा, कोणते कोणते बैल आणलेत आज?
आज हे मुरल्या आणि गोला आहे.
तो भोला आणि हा मुरल्या.
हा. हा मुरल्या.
भोला आणि मुरला. मुरल्या कोणाबरोबर पळणार आहे?
हे सोन्याबरोबर पळणार आहे.
सोन्या.
हा.
कुठला आहे सोन्या तो?
हे सोनेवाडीचं आहे.
सोन्यावाडीचा सोन्या.
हा.
आणि त्याचं नाव काय म्हटलं?
बोला आहे.
बोला.
भोला. भोला कोणाबरोबर पळणार आहे?
दुसरा शेटचा बैल आहे. इकडच बैल आहे आपल्या इथलंच बैल.
इथलाच बैल आहे. अच्छा. ह्या मैदानामध्ये याच्या आधी आलेलात की पहिल्यांदाच आलेला?
पहिला झाला.
पहिल्यांदाच एवढा लांब आलेला. ही बैल तिकडं तीन फेऱ्यामध्येच पळतात.
हा, तीन फेरा, दोन फेरा.
गुलाल किती घेतलेले आतापर्यंत या बैलांनी?
गुलाल का लई दिवस.
घेतलेले. तुम्ही टोटल किती जण आलेत ह्या?
आम्ही का 10-12 जण.
10-12 जण आलेले आहात. गाडीवर ड्रायव्हर कोण असणार आहे?
आमची.
इथलाच आहे. चालतंय. उद्या होणाऱ्या मैदानासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, अजून एक देखणी बैल आपल्यासमोर आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
अनिस उमर शेख.
आणि उमर शेख.
उमर शेख.
कुठून आलात आपण?
हा, जालना.
जालन्यावरून आलात. कधी निघालात तिकडनं?
रात्री निघलो होतो 6-7 वाजता.
6-7 वाजता सकाळी पोहोचलात.
हा.
कोणते कोणते बैल घेऊन आलात?
चार आणले घरचे पहिले तर. गरुडा एक आहे, बाजी एक आहे.
पहिला गरुडा, दुसरा बाजी, 3 नंबर लाडक्या, बॅटरी.
हा. बाजी एक आहे. अजून लाडक्या एक आहे आणि बॅटरी एक आहे. हा.
गरुडा कोणावर पळणार आहे आज?
मग ह्या दोघांची जोड आहे, गरुडाची आणि बाजी जोड आहे.
गरुडा आणि बाजी असा पायरा असणार आहे.
बाजी, हा. हा हा.
अच्छा. आणि
ते लाडक्या आणि बॅटरी.
लाडका आणि बॅटरी असा पायरा असणार आहे.
हा.
अच्छा. गरुडा आणि बाजी याच्या आधी कधी तिकडं किती गुलाल घेतले?
बाजी, हा. हा, फिक्स आम्ही तिसऱ्याचा तिसऱ्या नंबर.
हीच गाडी पळते, घरचीच गाडी आहे.
हा, सारखी. हा हा.
मित्रांनो, घरचाच साज पळताना दिसणार आहे. उद्याच होणाऱ्या हिंद केसरी मैदानासाठी खूप लांबून लांबून बैल यायला लागले. जालन्यातून हे आलेले आहेत. याच्या आधी बी गुलाला घेतलेले आहेत. त्याचा
ते हिंद केसरी आहेत बीडमध्ये. हो हो.
बीडमधला हिंद केसरी इथले मित्रांनो, हिंद केसरी बैल देखील इथं उपस्थित झालेले आहेत. लाडक्या आणि बॅटरी दोघं पण हिंद केसरी, दोन्ही हिंद केसरी बैल मित्रांनो इथं उपस्थित झालेले आहे.
लाडक्या आणि बॅटरी बॅटरी. हो.
गाडीवर ड्रायव्हर कोण असणार आहे?
शरीफ.
शरीफ शरीफ दुरकरी.
दुरकरी. शरीफ शेख.
अच्छा. काय सांगाल की उद्याचं होणारं जे हिंद केसरी मैदान आहे याच्या आधी तुम्ही इथं आलेलात की पहिल्यांदाच आलेला?
नाही, पहिल्यांदाच आलो.
काय अपेक्षा घेऊन आलात की हिंद केसरी पेडगावचं एक महाराष्ट्रातलं एक जनतेची मनातील मोठं मैदान आहे?
हा हा. तेच इच्छा होती की असं बारीक सारीक मैदान तर कायम गावाकडे बघायचं हा, पण एक हे एक मोठं मैदान म्हणून ऐकण्यात होतं, बघितलं नव्हतं, म्हणून मुद्दाम बघण्यासाठी बी आणि आपले घरचे बैल घेऊन बी आलो.
बरोबर. अच्छा अच्छा. तर सगळी घरचीच आहेत तुम्ही सगळी टीम?
हो, मित्र कंपनीचे पूर्ण.
ड्रायव्हर बी घरचाच आहे.
हो हो, गाड्या घरच्या त्या.
मित्रांनो, गाडी बी घरची पळणार आहे, ड्रायव्हर बी घरचाच आहे.
हो
अजून एक आपल्याला घरचाच सगळे टीम मेंबर, सुट्टी मेकर देखील आपल्याला इथे दिसत आहेत.
हो हो, सगळे.
उद्याचा होणाऱ्या मैदानासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना.
हो, thank you, धन्यवाद.
मित्रांनो, अजून एक देखणं वासरू आपल्याला समोर दिसतंय. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय नाव आपलं?
धीरज गपले.
धीरज गपले.
गपले.
कुठून आलात आपण?
आम्ही सिन्नर, नाशिक.
सिन्नरवरून आला, नाशिकवरून. अच्छा. बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव गुरु.
गुरु.
आज गुरु कोणाबरोबर पळताना दिसला आपल्याला?
गुरु आज त्या दौलत बरोबर.
दौलत बरोबर. कसं नियोजन करण्यात आलं होतं?
नियोजन आपलं घरचंच नियोजन आहे, सगळं घरचं.
घरचंच आहे दोन्ही पण. घरचा साथ पळताना दिसणार.
घरचा साज.
नाशिकमध्ये किती तीन फेऱ्याचंच मैदान होतं?
नाही.
नाही.
घोडा बैल आहे, पण आता चालू झालं.
घोडा बैलाचा आता.
आता तीन चार मैदान झाले तीन फेऱ्याचे.
अच्छा, म्हणजे आता परवा एक नाशिकमध्ये मोठं मैदान झालं, त्यावेळी तो हा बैल पळाला होता.
हा. हा.
हा.
याच्या आधी गुलालामध्ये किती वेळा राहिला तिथे?
गुलाला तर घोड्यामध्ये भरपूर वेळा राहिलाय, म्हणून या तीन फेऱ्यात नाही राहिला.
सेमी मध्ये.
सेमीमध्ये बाहेर.
हा.
अच्छा. उद्याचं होणारं हिंद केसरी जे मैदान आहे, त्या मैदानामध्ये तुम्ही पहिल्यांदाच आलेला आहात.
हा, पहिला.
काय सांगाल मैदानाबद्दल?
मैदानाबद्दल आम्हाला बकासूरला हॅट्रिक घेताना बघायचे आणि आनंद लुटायचा पहिल्यांदाच आलोय, त्यामुळे मग जास्तच उत्सुक आहे.
अच्छा. बघा मित्रांनो, स्वतःचा घरचा साज इथं पळवायला एवढा लांबून नाशिकवरून आलेले आहेत, तरी सुद्धा बकासूर जिंकला पाहिजे हे अपेक्षा गाडी मालकाची आहे. फक्त ह्या गाडी मालकाची नाही, अख्ख्या महाराष्ट्राची आहे. आपण बरेचसे बाईट बघितलेले आहेत, बरेचसे बाईटमध्ये देखील आपण ऐकलेलं आहे की बकासूरने हॅट्रिक केली पाहिजे हे संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे, बैलगाडी प्रेमीची इच्छा आहे, इथल्या आयोजकांची देखील इच्छा आहे. गट पडलेले आहेत, ओपनमध्ये पाळणार आहे?
हा, ओपन.
कितव्या गटामध्ये पाळणार आहे? 32. फाटी?
फाटी 9.
9 नंबर फाटीमध्ये पाळणार. अच्छा, चालते. उद्याच्या होणाऱ्या मैदानासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.